आहे की कैकई निंदनीय आहे? कैकई वंदनीय आहे की कैकई निंदनीय आहे? पुस्तक आहे आणि त्या पुस्तकात उत्तर आहे, कैकई वंदनीय आहे. तिचं नाव ठेवायला लोक घाबरतात, ती गोष्ट झाली. पण कैकई इतकी वंदनीय नाहीये. जी रामाला वंदनीय आहे तिचं दासत्व केलंय, सामान्याचं दासत्व केलं नाही जनाबाईने. दोन नंबर तीन, द्वापार युगामध्ये कुब्जा नावाची दासी झालेली आहे आणि ती दासी करते काय? कंसाला चंदन लावायचं काम करते. कंसाच्या जीवनामध्ये भक्ती नाही असं नाहीये, फक्त विरोधी भक्ती आहे, समर्पित भक्ती नाहीये, विरोधी भक्ती आहे. विरोधी भक्त भक्ती करणाऱ्याला सारखं चंदन लावून चंदन लावून, तुम्हाला चंदन लावायचं माहित आहे ना? बरीच लोक चंदन लावतात, पण लोक लावतात बरं बरं का. सप्त्याला यायचं, हिरव्या मॅटवर बसायचं, जाताना नवा बूट घेऊन जायचं. रोज कंसाला चंदन लावायचं काम, द्यायचं काम करते. त्याला चंदन लावत लावत एक वेळ तिच्या जीवनात अशी आलेली आहे, कृष्णाला चंदन लावते आणि कृष्णाला चंदन लावल्यानंतर तिचं जीवन तो सुगंधित आणि सौंदर्याने युक्त बनवतो. भजन स्पष्ट दिसत नाही तिचं केलेलं, पण तिथं भजन केलंय बरं, लक्षात ठेवा. आणि चौथ्या अवतार तिचा जो आहे जनाबाईचा, तो आपल्या गंगाखेड नावाचं गाव आहे. नांदेडपासून काही जास्त लांब नाहीये, लोह्यापासून आपण पाहतो. तिथून जन्माला आलेली जनाबाई पंढरपुरामध्ये नामदेवराचं दासत्व करते. ज्याच्या हाताने भगवान परमात्मा जेवतो त्याचं दासत्व करते. दासत्वामध्ये आलेला अनुभव, नामदेवराचं झालेलं भजन ते डोळ्यांनी बघितलेलं आहे. आणि ती जनाबाई म्हणते मला भजनाचा अनुभव आहे म्हणे. चार चार युगामध्ये भजन करणाऱ्याच्या संगतीमध्ये राहिल्यानंतर, भजन केल्यानंतर ती बाई म्हणते, ती संत महिला म्हणते की मला भजनाचा अनुभव आहे. आणि भजनाचा अनुभव असला पाहिजे बरं. ज्याचा आपण आज चिंतन करणार आहोत, मी प्रमाणासहित सांगणार आहे, ते भगवान शिव म्हणत आहेत मला भजनाचा अनुभव आहे म्हणून. आमचा शिवाजी पाटलांना म्हणावं काय भजनाचा अनुभव आहे म्हणून, लक्षात ठेवा. मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. भैया थोडा दिला आवाज आणखी.